बाळासाहेब ठाकरे या पक्षाची बैठक आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली ही विधिमंडळ पक्षाची बैठक होती ज्याच्यामध्ये नवनिर्वाचित विधानसभेचे सर्व सदस्य त्याचप्रमाणे विधान परिषदेचे सदस्यही होते या बैठकीमध्ये विधानसभेच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या गटनेतेपदी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते जे सातव्यांदा निवडून आलेत माननीय भास्कररावजी जाधव यांची निवड सर्व आमदारांनी सर्वानुमते एकमताने केलेली आहे प्रतोद म्हणून माननीय सुनीलजी प्रभू यांची निवड सर्व आमदारांनी एकमताने केली आणि सगळ्यात महत्त्वाचं शिवसेनेनं दोन्ही विधिमंडळ जे आहेत विधान परिषद आणि विधानसभा याचा संयुक्त गटनेतासुद्धा जाहीर केला आहे त्या या गटनेतेपदी शिवसेना नेते माननीय आदित्यजी उद्धवजी ठाकरे यांचीसुद्धा नियुक्ती दोन्ही सभागृहाच्या सभासदांनी एकमताने आज केलेली आहे अशा पद्धतीनं मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांच्या अध्यक्षतेखाली आज शिवसेना विधिमंडळ पक्षाची बैठक संपन्न झाली याला शिवसेनेचे विधानसभा आणि विधान परिषदेचे सदस्य आणि काही लोकसभा सदस्य सुद्धा उपस्थित होते आणि म्हणून अशा पद्धतीने निर्णय आज पक्षाच्या बैठकीत संपन्न होऊन येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्राच्या हितासाठी एक लढण्याचा निर्धार शिवसेनेच्या सर्व आमदारांनी माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली व्यक्त केलेला आहे मला असं वाटतं अतिशय खोट्याड्या पद्धतीनं बोलत आहेत सगळे लोक आज उपस्थित होते आहेत राहतील त्याच्यामुळं या सगळ्या आता खोट्या गोष्टी एकनाथ शिंदे यांच्याकडून वारंवार बोलल्या जातात केल्या जातात सांगितल्या जातात याच्यात शुद्ध हा खोटेपणा आहे चुकीचं बोलणं आहे सगळ्याच्या सगळे शिवसेना जेवढे निवडून आले सगळे एकत्रित आहेत असं की खबरदारी घेतली जाते हे पण हे ही रुटीन विधिमंडळाची प्रोसेस ही काही नवीन प्रोसेस नाही आहे ही विधिमंडळाची प्रोसेस आहे ज्या पद्धतीनं करावं लागतं ती पूर्वतयारी पक्षाने ऑलरेडी केलेली आहे त्याच्यात नवीन काही पक्षाने केलेलं नाही आहे का महाविकास आघाडी देणार आहे मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी तिन्ही पक्ष एकत्र बैठक झाल्यानंतर होईल आताच्या घडीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बैठक झालेली आहे त्याच्यामध्ये असे असे निर्णय झालेले तुम्ही माझं पत्रकार मित्र हे अभिनंदन करताय याचा अर्थ समस्त महाराष्ट्र माझं अभिनंदन करतोय असं मी समजतो आणि म्हणून सुरुवातीलाच मी तुम्हाला धन्यवाद देतो खरं तर ही माझी निवड ही अनपेक्षित आहे मला स्वतःलाही माझी निवड व्हावी असं वाटत नव्हतं माझी निवड का व्हावी नाही होऊ नये याचं कारण मी ग्रामीण भागामध्ये राहणारा माणूस आहे मी मुंबईमध्ये राहणारा माणूस नाही आणि म्हणून मुंबईमध्ये राहणारा माणूस नेहमी मंत्रालय विधिमंडळामध्ये त्याला येणं जाणं सोयीचं पडतं आणि म्हणून ही निवड ही एका मुंबई शहरामधल्या राहणाऱ्या सिनियर माणसाची व्हावी विशेष करून आमचं युवा नेतृत्व आणि आमच्या पक्षाचं भवितव्य आमदार आणि माजी मंत्री आदित्यजी ठाकरे यांची निवड व्हावी असा मी आग्रह धरला होता परंतु शेवटी आमचे पक्षप्रमुख या संपूर्ण सभेचे अध्यक्ष या नात्यानं त्यांनी सांगितलं मी सांगतो आहे भास्कर जाधवांचीच निवड झालेली आहे किंवा भास्कर जाधवांचीच निवड व्हायला हवी असा त्यांनी आदेशच दिला आणि म्हणून ज्या वेळेला पक्षप्रमुख अशा प्रकारचा आदेश देतात त्यावेळेला तो विनम्रपणे स्वीकारावा लागतो अन्यथा आदित्य साहेब ठाकरे यांनी त्यांना ही जबाबदारी मिळावी असं माझं स्वतःच मत होतं नेतेपदी नेमले त्यांना विधिमंडळ नेतेपदी आदित्य साहेबांना विधिमंडळ मंडळ नेते पदी म्हणजे विधान परिषद आणि विधानसभा या दोन्ही सभागृहाचे नेते म्हणून त्यांची निवड देखील झालेली आहे विरोधी नेते पदासाठी काही दावा केला जाईल काय सांगा एक असं आहे की आम्ही जरूर आम्ही जरूर आम्ही जरूर शपथविधी झाला विधानसभेच्या अध्यक्षांची निवड झाली की आम्ही नक्कीच राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची निवड झाली की आम्ही जरूर विद्यमान सरकारकडे आणि विधानसभा अध्यक्षांच्याकडे विरोधी पक्षनेतेपद आम्हाला मिळावं याची मागणी ही आम्ही रिक्सर करणारच आहोत